नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला गोविंद लाडू करून दाखवणार आहे. तर जन्माष्टमी आहे उद्या, त्याच्यामुळं मी गोविंद लाडू करून दाखवते आणि तुम्हाला जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी त्याच्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ड्रायफ्रूट ते दाखवते मी तुम्हाला. बघा मंडळी, इथं आधी मी सर्वात आधी तर हे खारीक घेतलेली, खजूर, ओली खजूर आहे हे. तर मी जास्त गूळ न वापरता मी खजूर वापरणार आहे. आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, इथं बदाम घेतले, काजू घेतलेलं आहे. म्हणजे आवडीप्रमाणे तुम्हाला कसले ड्रायफ्रूट आवडतात ना ते घालू शकता. मखाने घेतलेले आहेत आणि मेन तर पोहे आहेत आपले. पोह्याचे सुदामाला खूप लाडू आवडायचे म्हणून श्रीकृष्णाने मित्रासाठी केलेले लाडू आहेत हे. आणि मी डिंक पण घालणार आहे, तीळ आहेत आणि पिस्ता घेतलेला आहे मी थोडासा, शेंगदाणे घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, पिवळे मनुके, काळे मनुके आणि इथं मगज बिया घेतलेल्या आहेत मी थोड्याशा. रोड घेतलेला आहे मी, गूळ घेतलेला आहे, गूळ थोडासाच घेतलेला आहे आणि खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे बघा हे. आणि डाळं घेतले, फुटाणे असतील तरी चालेल पण मी हे डाळच घेतलेलं आहे, फुटाणे पण आहेत तरी पण मी डाळ घेतलेलं आहे. आणि चला आपण आता मी कृती करूया. मी भाजून घेते हे सगळं. तर मंडळी मी गाईचं तूप आहे हे, गाईच्या तुपामध्येच करणार आहे मी. तर हे थोडंसं तूप टाकायचं आता एक चमचाभर आणि पोहे भाजून घेते आधी. चांगले खमंग भाजायचे पोहे वगैरे, थोडंसं तूप टाकून मस्त भाजून घ्यायचे खुसखुशीत. खूप छान होतात हे लाडू, जास्त तूप पण लागत नाही आणि एकदम टेस्टी होतात, मस्त होतात. तर पोहे जास्त करपवायचे नाहीयेत, मस्त खुसखुशीत भाजायचे एकदम खमंग. हे बघा कलर कसा मस्त आलेला आहे आणि एकदम फुललेत बघा पोहे. तर अशाच पद्धतीने सगळं एक एक करून सगळं भाजून घ्यायचं साहित्य. तर पोहे काढून घेते मी आणि मखाने टाकते. मखाने टाकून घ्यायचे, थोडंसं तूप टाकायचं, अगदी थोडंसं टाकायचं, थोडं थोडं करूनच मी सगळ्याला तूप टाकून भाजणार आहे. मंडळी काजू टाकून घेते मी, काजूमध्ये पण अगदी थोडंसं तूप टाकायचं आणि मस्त भाजून घ्यायचे खमंग. काजू लगेचच भाजतात बघा, तर पटकन सेपरेटच भाजून घ्यायचं सगळं, म्हणजे खमंग होतं मस्त. घालायचे आता शेंगदाणे भाजायचे. शेंगदाणे मी थोडेसे भाजलेले आहेत, त्याच्यामुळं मी परत तुपावर भाजणार आहे थोडेसे. खोबरं भाजायचं. खोबरं पण पटकन भाजतं बघा, जास्त वेळ लागत नाही. खोबरं मी नुसतं सुकंच भाजणार आहे. आता डाळ भाजते. हे पण भाजलेलं डाळ असतं, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही याला पण. हे पण सुकंच भाजायचं आणि त्याच्यातच मी तीळ टाकणार आहे. हे बघा, तीळ मस्त चटचटलेत, आता काढून घ्यायचे. अक्रोड टाकते. अक्रोड पण असेच भाजून घ्यायचे. मगज बिया टाकते. तुम्हाला जे आवडतात ना ड्रायफ्रूट ते टाकायचे आणि प्रमाण पण तुमच्यावर आहे, किती घालायचं काय घालायचं. ओके टाकते, काळे पण आणि पिवळे पण. पण याच्यातच टाकला मी. सगळं मस्त भाजून घ्यायचं आता. आता हे काढून घ्यायचं. आता मी खजूर टाकलेली बघा, थोडंसं तूप टाकून दुसऱ्या पॅनवर ठेवते खजूर, तोपर्यंत डिंक भाजून घेते. तूप टाकायचं डिंकाला, थोडंसंच आपण तूप वापरलेलं आहे, एक एक चमचा, कुठे अर्धा चमचा वापरले, कुठे वापरलंच नाही आपण तूप, जास्त नाही लागत तूप. हे बघा, मस्त फुलतं एकदम. खूप पटकन होतात हे लाडू आणि अतिशय चांगले असतात, पौष्टिक पण असतात. आणि आता कसं जरा थोडंसं सर्दी खोकला कोणाच्या घरात काय नाही काय चालूच आहे, त्याच्यामुळं हे लाडू केले ना आपण रोज एक खाल्ला तरी पण भरपूर झाला. आणि असे नेहमी पण करायला खूप चांगले आहेत हे, साधे सोपे आणि सगळे त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहेत आणि ह्याचं डाळ घातलेले, मखाने घातलेले, त्याच्यामुळे खूप छान असतं, प्रोटीन वगैरे भरपूर आहे याच्यामध्ये. हे बघा, आता गॅस बंद करायचा. तर मंडळी, खसखस मी विसरली होते, तर मी आता ही गरम कढई आहे त्याच्यातच टाकते खसखस. खसखस जरूर घाला तुम्ही. त्याला काही सेपरेट मी गॅस पेटवणार नाही, कढई गरम आहे त्याच्यामुळे होऊन जाईल कढईमध्ये. खजूर पण आता मस्त झालेली बघा, थोडंसं तूप टाकून मी चांगली भाजून घेतलेली. तर नॅचरल गोडवा याच्यामध्ये आहे, तर जास्त गूळ घालायची गरज नाही आहे.
बघा आता गॅस बंद केला, मस्त झालेलं आहे हे पण. मंडळी सगळं भाजून झालेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. हे बघा मस्तपैकी गूळ वगैरे पण येत आहे. मी बारीक फोडून घेतलेला आहे गूळ पण, आणि हे पण गार झालेलं आहे मस्त. आता मी वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. आधी सगळं सुकं वाटून घेते आणि नंतर मग खजूर वाटणार, गूळ आणि खजूर. तर हे जेवढं सुकं आहे ना तेवढं मी वाटून घेते आधी. हे बघा मंडळी, असं वाटून घेते सगळं मी. एकच ताटात काढणार आहे साईडला. आता डिंक पण वाटून घेते. याच्यातच मी गूळ घालणार आहे डिंकामध्ये, थोडंसं वाटून घेते. मग सगळं मिक्स करायचं आणि परत एकदा वाटायचं आणखीन. बघा गूळ आणि डिंक पण सगळं वाटून घेतलं. आता मी खजूर मिक्स करते त्याच्यामध्ये. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सगळं. जरा खजूर गरम आहे आणखी. मिक्स करून झालेले आहेत चांगले. याच्यामध्ये आपल्याला जायफळ आणि वेलची पूड घालायची जराशी. आणि हे पण मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं आता मिक्सरला फिरवून घ्यायचं. मस्त एकदम बाइंडिंग आलंय बघा आणि छान एकदम सुगंध येतोय. खूप भारी झालेले आहेत आपले हे लाडू. हे बघा आता मिक्सरमध्ये टाकून हे फिरवून घेते. तर हे 2-3 याच्यामध्ये मी फिरवून घेते याला आणि इकडेच काढते. जास्त एकदम बारीक नाही करायचं, जाडसर ठेवायचं जरासं. हे बघा मंडळी, सगळं मस्त मिक्स झालंय. आणि किती आपण थोडं थोडं साहित्य घेतलेलं होतं त्याच्यापासून किती लाडू होतील अशी, म्हणजे साहित्य थोडंसं होतं पण लाडू भरपूर होतात. आणि हे बघा बाइंडिंग कसं मस्त आलेलं आहे.
असं जरासं जाडसर ठेवलं ना की मग त्याला ड्रायफ्रूट लावायची वगैरे काही गरज नाही आहे. दिसायला पण छान दिसतं. हे बघा, आता मी सगळे लाडू असेच करून घेते. हे बघा मंडळी, एवढ्याच साहित्यामध्ये किती लाडू झालेले आहेत, भरपूर सारे, आणि खूप छान टेस्टी होतात, मस्त होतात. मनुके काळे टाकलेले आहेत म्हणून हे मध्ये मध्ये थोडं थोडं काळं दिसतंय, पण ते खूप पौष्टिक असतात मनुके, म्हणून मी टाकलेले. तर तोडून पण दाखवते. हे बघा किती मऊ अगदी खुसखुशीत झालेले आहेत मस्त. हे बघा, पोटाने खावे असे झालेले आहेत मस्त लाडू. तर नक्की करून बघा तुम्ही पण, आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी बाप्पाला पण दाखवते एक लाडू. बघा मंडळी, लाडू ठेवला मी बाप्पाला.